नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओची सुरुवात शचीच्या खेळभांड्यांपासून करत आहे. तर शची खेळभांड्यांसोबत खेळण्यात चांगल्याच प्रकारे गुंतलेली आहे आणि आता शचीचे खेळभांडे तर झाले, तर आता माझे खेळभांडेच म्हणजेच की माझे जे भांडे आहेत त्यांच्यासोबत सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत हे शेअर करणार आहे की जे माझे ही पितळेचे भांडे आहेत ते मी कशाप्रकारे साफ करते आणि माझ्या इथं कोणकोणती पितळेची भांडे वगैरे आहेत. तर तसे माझ्या इथं खूप सारे भांडे तर नाही आहेत, थोडेफारच भांडे आहेत, पण अजून खूप काही भांडे जे आहेत ते मला घ्यायचे आहेत. तर मला पितळेच्या भांड्यांचं जे आहे ना खूप आवड आहे. मला पितळेच्या भांड्यांची ना साठवण करायला खरंच खूप आवडतं. मला असं वाटतं यांना एक आणि तसंही आमच्या इथं जे आहे ना एक पूर्ण शोकेसच आहे की ज्यामध्ये मी माझे पूर्ण पितळेचे भांडे जे आहेत ना ते ठेवलेले आहेत. तर चला सो हा विषय वे वगळूयात, कारण यावरती एक वेगळाच टॉपिक वाढत जाईल. तर चला आपला टॉपिक आहे तो cleaning चा. तर cleaning करायसाठी बघा मी इथं पितांबरी वापचा यूज करत आहे. तर यामध्ये आपण भैया पावडर वापरू शकता, पितांबरी वापरू शकतात किंवा यामध्ये अजून एक लिक्विड येतं की लिक्विडचाही वापर आपण करू शकतात. आज मी इथे पितांबरीचा वापर करत आहे. तर पितांबरीचा वापर करून मी सर्व जे भांडे आहे ते व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे. तर काही जण काय करतात की कोरड्या भांड्यांनाच पितांबरी जे आहे ते घासून काढत असतात आणि नंतर भांडे जे आहे ते धुवून घेतात आणि पुसून घेत असतात. तर ही पण एक पद्धत आहे भांडे साफ करण्याची. आणि त्यानंतर जर जी मी व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे ती माझी एक पद्धत आहे की आधी जे भांडं आहे ते ओल थोडंसं ओलसर करून घ्यायचं, नंतर त्याला पितांबरीने घासून व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि एका कॉटनच्या कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं. तर इथं कपडा जो आहे ना तो कॉटनचाच यूज करायचा, कारण दुसरा कपडा जर आपण यूज केला तर त्याने जे पाणी आहे ते व्यवस्थित पुसलं जात नाही आणि त्यावरती पाण्याचे जे डाग आहेत ना ते सुकल्यानंतर उमटतात. त्यासाठी आपण कॉटनचा कपडा घ्यायचा आणि छान प्रकारे हाताने चोळून चोळून पुसायचं, जेणेकरून काय आहे की यावरती पाणी राहणार नाही आणि सुकल्यानंतर यावरती डाग पडणार नाही आहेत. म्हणून इथं आपण कॉटनचाच कपडा हा आवर्जून वापरला पाहिजे. भांडे पुसून वगैरे झाल्यानंतर आपल्याकडे जर ऊन असेल तर आपण ही भांडे उन्हात जर ठेवली ना तर जास्त दिवस आपले भांडे असेचे असेच राहतात आणि जर ऊन नसेल तर तसंही आपण हवेमध्येही सुकवले तरीही आपले भांडे काही दिवस असेच राहतात. असं नाही की आता आज धुतले तर उद्या किंवा परवा दोन तीन दिवसातच भांडे खराब होतील. कारण माझा तरी अनुभव आहे मोस्ट ऑफ म्हणजे यावेळेसही मी जेव्हा आता भांडे घासत आहे ना त्या वेळेसही, कारण आत्ता आपल्याला माहितीच आहे की हमेशा तर पाऊसच चालू आहे कंटिन्यू, तर आजही पावसासारखंच वातावरण आहे आणि मी भांडे घासत आहे तर आतमध्ये म्हणजे घरामध्येच भांडे घासत आहे. बाहेर मला सुकवायला टाईमच मिळाला नाही, कारण बाहेर सर्व वातावरण हे आभाळ आलेलं होतं, म्हणजे पूर्ण ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे ऊन नव्हतंच. तर सर्व भांडे मी आतमध्येच घासले, आतमध्येच पुसले आणि आतमध्ये फॅनखाली सर्व भांडे जे आहे ते सुकवून घेत आहे. तर मंडळी हे बघा, हे माझं सर्व पितळेच्या भांड्यांचं कलेक्शन आहे. छान छान प्रकारचे माझे पितळेचे भांडे आहे. यामध्ये सर्व भांडे आहेत, छोटे मोठे असे सर्व. यामध्ये तांबे, पितळ आणि कास्याचेही भांडे आहेत. तर जे एक झारी आहे ते कास्याची आहे, बाकी तांब्या पितळेचे असे दोघं प्रकारचे भांडे यामध्ये आहेत. तर चला आता माझे सर्व भांडे जे आहेत तिथं मी क्लीन करून घेतले आणि छान प्रकारे तिथं सुकूनही झालेले आहेत. आणि जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की सर्व जे भांडे आहेत ते मी एका शोकेसमध्येच ठेवत असते. तर बघा हे जे शोकेस आहे यामध्ये मी सर्व भांडे ठेवत असते. तर त्याला आधीच मी क्लीन वगैरे करून घेतलेलं होतं. आधी जेव्हा हे रूम जेव्हा क्लीन केली, म्हणजे मधली रूम आहे आमची, त्यामध्येच हे शोकेस आहे, त्यामध्ये भांडे असत असतात. तर तेव्हापासूनच हे भांडे साईडला काढून ठेवलेले होते. आणि आपल्याला तर माहितीच आहे की पितळ तांबा पितळेचे भांडे म्हटलं म्हणजे घासून ठेवले की ते लवकरच खराब होतात, म्हणून ते लवकर खराब व्हायला नको म्हणून दिवाळी जशी जवळ तशी मी तांब्या पितळेचे भांडे घासायला घेत असते. तर आज म्हणजे आता आज धनत्रयोदशीचा दिवस आहे, तर आज मी भांडे घासायला घेतलेले आहेत आणि आजच मला शॉपिंगलाही जायचं आहे, संध्याकाळी पूजा वगैरे आहे, सर्वच गोष्टी एकट्याच आज आलेल्या आहेत म्हणून थोडी घाई गडबडच आहे. तर चला असोत, सर्व भांडे मी घासून घेतले आणि आता सर्व जे भांडे आहेत ते ऑर्गनाईजही करून घेतले. हे बघा आपण बघू शकतात की या शोकेसमध्ये भांडे ऑर्गनाईज केल्यानंतर किती छान दिसत आहेत आणि घासल्यानंतर भांड्यांना चमक एक वेगळीच येते. आपल्या स्टीलच्या भांड्यांना जेवढी चमक नाही ना तेवढी तांब्या पितळेच्या भांड्यांना एक चमक येत असते. चला तर आता cleaning वगैरे झाली, आता गायची वाट बघणं चालू आहे. तर आज वसुबारस आणि धनतेरस दोघी गोष्टी ज्या आहेत ते एकासोबत आलेल्या आहेत आणि गेले दोन वर्ष झाले असंच होतं आहे, वसुबारस आणि धनतेरस दोघंही एकाच दिवशी येत आहेत. तर आरो एरवी ना आमच्या इथं रोज गाई जे आहे त्या सकाळी उठल्याबरोबरच आम्हाला गाईचा चेहरा जो आहे तो द बघायला मिळत असतो. पण ऐन ज्या दिवशी म्हणजेच की वसुबारसच्या दिवशी ना गाय येतच नाही आहे. आम्ही सकाळपासून जे आहे ते गायची वाट बघत आहोत आणि कंटिन्यू तर आपण बाहेर उभं राहू नाही शकत ना, कारण काम आणि बाहेर. तर आम्ही दोघी सासूनाच्या फ एक फक्त जरा चालू आहेत, दारी जातो घरात येतो आहे, दारी जातो घरात येतो आहे, पण गाय काही सकाळपासून भेटलेली नाही आहेत. पण आत्ता कुठं आता गायी आम्हाला दिसल्यात, म्हणजे संध्याकाळचे आता चार वाजलेले आहेत आणि चार वाजताचा टाईम हा गुराढोरांचाच असतो की म्हणतात ना की गुरं घरी येत असतात, तर चारचा टाईम हा गुराढोरांचा घरी यायचाच असतो. तर ऐन या वेळेलाच आमच्या इथं गायी आलेल्या आहेत आणि एका गायीची वाट बघताना आज खूप सारे गायी आलेल्या आहेत. तर सर्व गायींना आम्ही रोखून ठेवलं आणि सर्वांसाठी नैवेद्य जे आहे ते घेऊन आले. सोबत काही घरात पोळ्या वगैरे होत्या त्याही घेऊन आली आणि सर्व गायींना मिळून म्हणजे सर्वांना प्रत्येकाच्या वाट्याला आलं पाहिजे म्हणून प्रत्येकाला एक एक पोळी ही देऊन दिली. शचीला म्हटलं तर शचीला खाऊ घालायला खूप आवडतं, पण दुसऱ्याच्या हातून, स्वतःच्या हातून नाही. तर चला असून गायची पूजा वगैरे केली, गाईला नैवेद्य वगैरे अर्पण केला, नमस्कार केला आणि त्यानंतर मग संध्याकाळी दिवाबत्ती आणि संध्याकाळची पूजा वगैरे झाली आणि झटपट आम्ही निघालो मार्केटला, कारण मार्केटला गर्दी व्हायच्या आधी यायचं होतं. पण तरी आम्ही पोचलो तोपर्यंत गर्दी झालेलीच होती. तर सर्वात आधी आम्ही आलेलो आहोत साडी खरेदी करायला, तर कारण शचीच्या बाबांचं म्हणणं झालं की तुला जास्त टाईम लागतो तर तू आधी सिलेक्ट करून घे, त्यानंतर मी माझे कपडे घेईल. आणि शचीचे कपडे जे आहे ते आम्ही दसऱ्याच्या वेळेसच खरेदी केले होते, त्यामुळे त्याचं काही जास्त टेन्शन नव्हतं. पण टेन्शन नव्हतं म्हटलं तरी टेन्शन आहेच एका प्रकारचं, कारण की शचीला आता कसं जसं कळतं आहे ना तसं तिला प्रत्येक गोष्ट हवी असते. तर आपण आता बघू शकतो व्हिडिओमध्ये, तर तिला इथं पोस्टर दिसत आहेत, त्या पोस्टरवरती जे कपडे आहेत का ते सर्व तिला प पाहिजे आहेत, मला हे पाहिजे मला ते पाहिजे असं तिचं सुरू आहे. तर तिला हो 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 करत आमचं टाळणं सुरू आहे. चला तर आता माझी साडी घेऊन झालेली आहे, माझं तिचं काम हे आटोपलं. आता राहिलेलं आहेत केतनदादा आणि शचीचे बाबा या दोघांचं काम, म्हणजे शचीचे बाबा आणि काका या दोघांचे कपडे घ्यायचे बाकी होते. तर त्यांचे कपडे घ्यायसाठी आम्ही आलो. तर सर्वात आधी केतनदादांनी कुर्ता बघितला, दोन तीन कुर्ते बघितले, त्यातील त्यांनी एक सिलेक्ट केला आणि लवकरच त्यांचा कुर्ता जो आहे तो घेऊन झाला. शचीच्या बाबांसाठी त्यांना चालू होतं की कुर्ता घ्या कुर्ता घ्या, पण आत्ताच गणेशच्या लग्नामध्ये त्यांनी दोन तीन कुर्ते घेतले म्हणून त्यांनी कुर्ते घ्यायचं टाळून त्यांना ड्र शर्ट नाही आहेत म्हणून शर्ट घ्यायचं आमचं चालू होतं. मग आम्ही तिथून निघालो, म्हणजे त्या दुकानातून आम्ही निघालो आणि आलो दुसऱ्या दुकानामध्ये. पण त्याआधी आम्ही थोडीशी पेटपूजा म्हणजेच की पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि तिथून आलोत मग वस्त्रम दुकान आहेत आमच्या akola मध्ये तिथं. तर वस्त्रममध्ये आम्ही आधीही शचीच्या बाबांना कपडे घेतलेले आहेत, गणेशच्या लग्नाची शॉपिंग आम्ही इथूनच केलेली होती. तर आताही आम्ही तिथंच आलोत आणि आमचं सुरू आहे आता कपडे घेणे. तर कपडे घेता घेता शचीला दुकान खूपच आवडलेलं आहे. आमचे कपडे बघणं चालू होतं आणि तिचं पूर्ण दुकानामध्ये इकडेच्या तिकडे तिकडच्या इकडे चकरा मारणं सुरू होतं. आणि सर्वात जास्त तिला आवडलं ती म्हणजे ट्रायल रूम, कारण ट्रायल रूममध्ये सर्वीकडे मिरर होते. तर बाईला इकडे बघू दे तिकडे बघू दे, सर्वीकडे लाईट आणि मिरर बघून तिला खूपच आकर्षण वाटत होतं. तर ते ट्रायल रूममध्ये जात होते आणि स्वतःला तिथंच लॉक करून घेत होती. तिला नाही नाही म्हटलं की ते जास्त करायची, त्यापेक्षा मी काय केलं की जाऊ दे बा, तुला जे पटते ते कर, पण खुश राहा, चिडचिड करू नको. मग काय बाईला तर मज्जाच होऊन गेली, जे म्हणताय ते करायला मिळतं म्हणजे टेन्शनच नाही आहे. मग ती मस्त इकडचे तिकडे फिरत तिची मजा करत होती आणि तोपर्यंत आम्ही जे आहे ते कपडे बघून घेतले. शचीच्या बाबांनी काही शर्ट जे होते ते ट्राय वगैरे केले, त्यामधले काही शर्ट जे आम्हाला आवडले ते आम्ही सिलेक्ट केले. आणि आत्ता आम्ही आलो आहेत बा खाली काउंटरवरती. आणि आत्ता काउंटरवरतीही येऊन आम्ही बिल वगैरे पे करायचा पर्यंतही शचीला शांतता नाही आहे, तोपर्यंतही ती इकडे तिकडे पडणं तिचं सुरू आहे. चला तर तिला आवरता आवरता बिल पे करून झालं आणि आता सामान वगैरे घेऊन आम्ही आलो आहेत फुलं घेण्यासाठी. तर आम्ही आता फुलं वगैरे घेतले आणि निघालो तर फटाके घ्यायला. तर इथं खूप आमच्या अकोल्यामध्ये खूप मोठं असं फटाक्यांचं मार्केट आहे. तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे फटाके इथं मिळतात. तर खूप मोठं असं ग्राउंडच आहे. त्या ग्राउंडवरती सर्वजणं त्यांच्या त्यांच्या प हिशोबाने इथं दुकाने लावत असतात. सोबतच इथं खायाप्यायचीही व्यवस्था असते. तर पार्किंगची वगैरे सर्व गोष्टीची व्यवस्था केलेली असते. तर आमच्याच गावातील म्हणजेच आमचं जे शिवार आहे तिथीलच एका दादांचं इथं दुकान होतं. तर त्यांच्याकडेच आम्ही आलेलो आहोत फटाके घेण्यासाठी. तर इथं आलो तर शचीचं सुरू झालं, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे, असे वेगवेगळे फटाके तिला पाहिजे होते. पण सर्वात आधी तिला जे आवडतात ते म्हणजे फुलझडी. तर फुलझडी घेतली. त्यानंतर दुसरे काही वेगवेगळे प्रकारचे फटाके होते तेही आम्ही बघितले, तेही घेतले. आणि जास्त काही न बघता, कारण उशीरही खूप झालेला होता, शचीला भूकही लागलेली होती. म्हटलं चला बाहेर जाऊयात. तर आम्ही बाहेर आलो, थोडं काही खाऊयात असं आमचं ठरलं. मग आम्ही बाहेर तिथंच स्टॉल वगैरे लावलेले होते, काही पाणीपुरी वगैरे आणि आलूपोंगा वगैरे असायचे. तिथं आम्ही आलूपोंगा वगैरे हे ते खाण्यासाठी थांबलो आणि तोपर्यंत शचीच्या बाबांनी आणि केतनदादा या दोघांनी बाकीचे फटाके वगैरे बघितले, किती घ्यायचे कसं घ्यायचे त्यांचं चालू होतं. तोपर्यंत आम्ही फक्त सांगून आलो की नाही आम्हाला हे हे पाहिजे. आम्ही ते घेतलो आणि तिथं पोहोचलो. तर तिथं आम्ही थोडंफार आलूपोंगा वगैरे खाल्ला आणि थोड्या वेळातच जे आहे ते फटाके वगैरे घेऊन सर्व घेऊन आलेलो घरी. आणि घरी येताबरोबर शचीला थोडीशीही धीर नाही किंवा आपण जेवण नाही केलेलं काही नाही, थांबा हातपाय धुवा जेवण करा की काही काहीच नाही. फटाके घेतले आणि सुरू झालेले फटाके फोडायला.
अनिशने तक्रार केली.
आप्पाजी उठवा, फोडू फोडू.
त्याचं माणूस.
एक दोन पाच तीन फेक ना.
हातातच आहे का?
हा फेकलाच नाही ना.
तिचे वकील. मी
शचीला फटाके खूप आवडतात, पण दुसऱ्यांच्या हातामध्ये आता फुलझड्या वगैरे तिला आवडतात, पण मग तुम्ही हे करा, म्हणजे तुम्ही पेटवा, तुम्ही फिरवा आणि मी फक्त मजा बघते असं तिचं चालू असतं. आपण पेटवलं की तिचं सुरू होतं हॅपी diwali हॅपी diwali करणं. पण बाकी तिला क म्हणजे चटक्याची वगैरे खूप भीती वाटत असते. तर चला मंडळी, अशा प्रकारे आजचा जो दिवस आहे तो आमचा इथं संपत आहे आणि हा व्हिडिओही मी आता इथं संपवते. आणि आज धनत्रयोदशी होती, तर धनत्रयोदशीनिमित्त आम्ही जे आत्ताच फटाके आणले आणि फटाके वगैरे फोडून धनत्रयोदशी छान प्रकारे सेलिब्रेट केली. सर्वांचे आमचे जेवण वगैरे झाले आणि म्हटलं चला आता झोपूयात. तर तो शुभम आला आणि मग काय बाईला तर मस्ती करायला एक पार्टनरच भेटून गेला. मामा आणि ती दोघंजणं तिच्या बाबाला त्रास देत असतात आणि आपण बघूही सक शकतात व्हिडिओमध्ये की दोघंजणं बाबासोबत मस्ती करत आहेत.
तर चला, यांचा मस्त टाईम तर चालूच राहणार, पण मी माझा व्हिडिओ आता इथं संपवते आणि पुन्हा भेटते तुमच्यासोबत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.